shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आजचा अनुभव हा म्हणजे आजची माहिती ही इतकी महत्त्वपूर्ण आहे, इतकी महत्त्वपूर्ण आहे की साक्षात तुम्ही जर म्हणजे ही माहिती स्वतःच्या आचरणामध्ये आणली तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आप प्रत्येकच मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही स्वामींची पूजा करताना किंवा कोणत्याही देवतेची देवांची पूजा करताना आमच्या मनामध्ये खूप वाईट विचार येतात, अश्लील विचार येतात, नकारात्मक विचार येतात. तर आम्ही स्वामी सेव स्वामी सेवा करायला लागलं की म्हणजे कधी उठल असं होतं. तर त्याच्यासाठी काय करावं की जेणेकरून आमचं मन लागेल, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, आपण जेव्हा स्वामी सेवा करतो किंवा दुसऱ्या कोणत्याही देवाची सेवा असू द्या, देवतेची सेवा असू द्या, म्हणजे जर समजा देवासमोर जरी बसलं तरी आपल्याला असं वाटतं की आपण कधी उठू आणि कधी म्हणजे ह्या सेवेतून पूजेतून उठून आपण टाइमपास करू, असं प्रत्येकाला वाटतं आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत असेल. कारण कसं आहे, आपलं मन इतकं चंचल आहे, इतकं चंचल आहे की आपण म्हणजे म्हणतात ना, डोळ्याचं पात लवत नाही तसं अगदी म्हणजे समुद्राचं पाणी पण आपल्याला जशा लाटा क्षणात बदलतात तसं आपलं इतकं मन चंचल आहे की एकदा इथे असतं तर एकदा म्हणजे एकदा या टोकाला असलं तर नंतरच्या सेकंदाला दुसऱ्या टोकालाच असतं. इतकं मन आपलं चंचल आहे. आणि या चंचल मनाला जर स्थिर करायचं असेल तर फक्त आणि फक्त एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे स्वामींची सेवा. स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या नामस्मरणाने आपल्याला सगळं काही मिळतं, सुख, शांती, समाधान सगळं सगळं मिळतं. आणि मेन म्हणजे आपलं मन शांत आणि स्थिर राहतं. जेव्हा आपलं मन शांत आणि स्थिर असतं तेव्हा आपल्या आयुष्यातले जे काही निर्णय आहेत आणि जे काही आपण निर्णय घेतो ते कधीच चुकत नाहीत, कारण आपण ते शांत मनाने निर्णय घेतलेले असतात आणि ते कधीच चुकत नाहीत. त्याच्यामुळे आपलं मन शांत असणं खूप गरजेचं आहे आणि ते शांत मन फक्त आपलं स्वामी सेवेने, स्वामींच्या सेवेनेच होत असतं. जर तुम्हाला समजा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करताय आणि नामस्मरण करता करता जर तुमच्या मनामध्ये दुसरेच विचार येत असले तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ असं म्हणताय तर तेव्हा काय करायचं, तर बघा जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता म्हणजे कसं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्याच आवाजात तुम्हाला करायचं आहे. असं नाही करायचं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाही. म्हणजे कुत्रं मागं लागल्यासारखे एवढं पळत पळत म्हणजे धावत पळत करायचं नाही. तुम्हाला एकदम शांत मनाने हळूहळू स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. एक माळ कमी करा, पण इतकं मनापासून करा की तुम्ही नामस्मरण म्हणजे काय, तर स्वामींना त्या नावाने तुम्ही हाक मारत असता. सो आपण एखाद्याला हाक मारताना कसं मनापासून हाक देतो, आवाज देतो, तसंच अगदी मनापासून तुम्ही अतर्क्यने स्वामींना हाक द्यायची आहे की जेणेकरून स्वामी तुम्हाला म्हणजे संकटात किंवा दुःखात तुम्ही ज्यासाठी स्वामींना हाक मारत हाक मारत आहेत त्यासाठी स्वामी नक्की धावून येतील. आणि हे जर तुम्ही नामस्मरण मनापासून केलं, आता तुम्ही नामस्मरण करताना जे श्री स्वामी समर्थ म्हणता त्या नावाकडे, त्या नामस्मरणाकडे जेव्हा तुमच्या तोंडून श्री स्वामी समर्थ असा शब्द येतो तेव्हा तुमचं लक्ष कानाकडे असलं पाहिजे की जेणेकरून तुमचं जे काही मन आहे ते विचलित होणार नाही. जेव्हा तुम्ही कानाकडे बोलताना तुम्ही कानाकडे जर लक्ष दिलं तर मी तुम्हाला शंभर टक्के शाश्वती देते की तुमचं मन कधीच विचलित होणार नाही. आणि एकदा का तुमचं मन एकाग्र झालं, स्वामींच्या नामस्मरणामध्ये म्हणजे पूर्ण रमून गेलं आणि स्वामींचं नामस्मरण जर तुम्ही मनापासून केलं तर नक्कीच स्वामींच्या जवळ तुम्ही लवकरात लवकर पोहोचाल. कारण स्वामींच्या जवळ पोहोचणं इतकं सोपं नाहीये. कारण इतके इतके दिवस म्हणजे खूप वर्ष म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष वीस वर्ष सेवा करूनही स्वामींच्या जवळ काहींना पोहोचता येत नाही. कारण का तर हेच कार्य हेच त्याला कारण असतं की आपण मनापासून सेवा करत नाही, आपलं मन नेहमी भटकत राहतं. जर तुमचं मन स्थिर शांत असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचाल आणि स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये नक्कीच प्रचिती देणार म्हणजे देणारच. तर बऱ्याच जणांना असा अनुभव येत असेल किंवा बऱ्याच जणांना असं होत असेल की तुम्ही स्वामी सेवा करायला लागलात किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचताय तेव्हा जर तुम्हाला तुमचं मन भटकत असेल किंवा एखादा अध्याय वाचला पण असं वाटतंय की आता वाचूच नाहीये किंवा कधी मी या वाचण्यातून उठते आणि टाइमपास करते असं वाटत असेल, बघा तुम्ही हे अनुभव घ्या. जेव्हा तुम्ही नवीन नवीन सेवा करायला बसताना तेव्हा असं वाटतं की ही कधी वाचून होईल, ही कधी सेवा संपते आणि मी ह्याच्यातून कधी उठून असं टाइमपास करते किंवा दुसरी कामं करतेय, म्हणजे मनामध्ये असं विचार येतात की मला आता हे काम राहिले, माझं ते काम राहिले, मग मी कधी उठते असं. पण तुम्ही त्या गोष्टींकडे लक्षच देऊ नका. तुमच्या समोर काय स्वामीचा अध्याय वाचायचं चालू आहे, प्रत्येक शब्दावर तुमचं लक्ष केंद्रित करा. त्या लीलेमध्ये तुम्ही दंग होऊन जा. स्वामींच्या ज्या काही लीला दिल्या आहे स्वामी चरित्र सारामृतमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही दंग होऊन जा. त्या पुढे काय होणार आहे, पुढे काय लीला असेल, पुढे काय कथा असेल, असं करता करता तुम्ही ते अध्याय वाचा. त्याच्यामध्ये एवढं म्हणजे दंगून जा की स्वामींच्या म्हणजे लीला ऐकता ऐकता ना तुमचं मन पूर्ण प्रसन्न होऊन जाईल. आणि हे वाईट विचाराला किंवा वाईट असे विचार यायला जागाच ठेवू नका. नकारात्मक वाईट विचार यायला त्याला कुठेही थारा देऊ नका, कारण त्यांच्यासोबत जर तुम्ही गप्पा मारत बसलात तर तुमचं मन निश्चितच भटकत राहील, कधीही स्थिर होणार नाही, कधीही शांत होणार नाही. तुम्ही हा उपाय करून बघा. जेव्हा तुम्ही काना बोलताना तुम्ही कानाकडे लक्ष देता ना, तेव्हा तुमचं मन बघा त्याच गोष्टीवर एकत्रित होतं, एकाग्र होतं, केंद्रित होतं. तुम्ही हे करून बघा. आणि जर तसं झालं तर तुमचं तुमची सेवा म्हणजे कमी वेळेमध्ये तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल आणि तुमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतो की नाही बघा. कारण कसं असतं, आपण जेवढे मनापासून आणि एकाग्रतेने ध्यान धरून सेवा करतो ना, ती सेवा लवकरात लवकर भगवंतापर्यंत, स्वामींपर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. मग ती कुठलीही सेवा असू द्या. तुम्ही म्हणाल की मी स्वामी साईबाबांची गुरुवार करतेय, मी दत्त महाराजांची सेवा करतेय, किंवा आणखीन तुम्ही कोणत्या देवाची सेवा करत असाल, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा. मी म्हणत नाही की तुम्ही फक्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, पण ती एकाग्रतेने जर केली तर ती नक्कीच देवापर्यंत पोहोचत असते. पण आपले ब्रह्मांड नायक एकच आहेत. तुम्ही कितीही देवांची सेवा करा, ती फक्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांनाच म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनाच जाऊन पोहोचते. स्वामी नेहमी म्हणतात, तू समुद्रात म्हणतात ना असं की तू कितीही नद्यामध्ये पाणी, तू कितीही नद्याचं पाणी पे, शेवटी ते माझ्याच माझ्याच पशी येऊन माझ्याच चरणाशी येऊन डोकं टेकवणार आहेत, ते शेवटी मलाच मिळणार आहेत. म्हणजे त्या नद्या सगळ्या शेवटी समुद्रालाच मिळणार आहेत. अगदी तसंच आहे आपल्या सगळ्या भक्तांचं की आपण कितीही म्हणलं की मी ह्या देवाला मानतो, त्या देवाला मानतो, ती सेवा करतो, ही सेवा करतो, पण शेवटी आपल्याला स्वामींच्या चरणांवर जाऊनच झुकायचं आहे. जे वर्तुळ आपल्यापासून सुरू झालेलं आहे ते वर्तुळ शेवटी आपल्यापाशी येऊनच थांबतं, हे लक्षात ठेव. कारण कसं आहे, आपण जी सेवा करतो ती नक्की स्वामी समर्थ महाराज पाहत असतात. तुम्ही किती मनापासून सेवा करता हे पाहतात आणि जसे आपल्या मनामध्ये भाव आहे तसेच आपल्याला ते फळ देत असतात. जर तुमच्या मना मनामध्ये जर काही शंका असतील तर तुम्हाला फळ हे उशिरा मिळतं, पण जर तुमचं मन निर्मळ असेल, निसंकोच असेल, निस्वार्थी असेल तर तुम्ही भलेही सेवा कमी करा, पण तुमचं अंतःकरण पाहूनच स्वामी स्वामी महाराज आपल्याला फळ देतात.
आणि तुम्ही हे अनुभव घेऊन बघा. हे फक्त मी सांग म्हणजे स्वतःच्या मनाने सांगत नाहीये, हे माझ्याही बाबतीत घडलेलं आहे. मी जेव्हा नवीन नवीन स्वामी सेवा करायला लागलेली होती तेव्हा पण माझ्यासोबत असंच व्हायचं आणि आत्ताही होतं, पण मी त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, कारण ती आपली जी काही नकारात्मकता असते ती आपल्याला सेवा करू देत नाही, आपल्या मनामध्ये वाईट विचार आणते. आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं काम काय आहे की स्वामींची सेवा करणं. आपण जेव्हा स्वामींच्या समोर बसतो तेव्हा फक्त आणि फक्त आपले स्वामी समर्थ महाराज आणि आपण आहोत एवढाच विचार करायचा. कारण एकतर आपल्याला वेळ नसतो आणि जो वेळ भेटला आहे तो पण जर आपण वाईट विचारांसोबत, नकारात्मक गोष्टींसोबत गप्पा मारण्यातच घातला तर आपण मग स्वामींची सेवा कधी करणार आहोत. त्यामुळे जो काही वेळ भेटला आहे तो एकाग्रतेने स्वामींची सेवा करा, तुम्ही नक्की स्वामींपर्यंत पोहोचाल. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.